Good vibes only, dream stay humble सारखे सकारात्मक सुविचार ज्या खोलीतील भिंतीवर लिहिलं होतं, जिथं आसमाची हत्या झाली. नेहमी आनंदी राहण्याचा मंत्र देणाऱ्या खोलीतील भिंतीवर रक्ताचे डाग पडले. या घटनेनंतर कुटुंब उद्ध्वस्त झालं. पप्पा आईवर संशय घेत होते असं आसमाच्या मुलानं सांगितलं. तिचा मोबाईल हिसकावून घेतला, तिला सतत त्रास दिला जात होता असं समोर आलंय. बिहारच्या नुरुल्लासोबत तिचं 2005 साली लग्न झालं होतं. तो इंजिनियर होता. दोघांच्या लग्नाला 20 वर्ष पूर्ण झाली होती. मात्र पती नुरुल्लाच्या डोक्यात संशयाचं भूत चढलं होतं. त्यातून ही क्रूर घटना घडली. पतीनं हातोड्यानं वार करत आसमाचा खून केला. या हत्याकांडानंतर दोन्ही मुलांना आसमाची बहीण तिच्यासोबत घेऊन गेली आहे. आई वडिलांमध्ये 2 ते 3 दिवसांपासून वाद वाढला होता असं आसमाचा मुलगा समद म्हणाला. तर जेव्हा सकाळी 5 वाजता कॉल आला तेव्हा कुटुंबासह आसमाचे दाजी घरी पोहोचले, जिथं समदनं आईला घेऊन जा असं म्हटलं. त्यानंतर 1 वाजता या हत्येबद्दल माहिती मिळाली तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसला. जर आम्ही समदचं ऐकून आसमाला घेऊन गेलो असतो तर कदाचित ती आज वाचली असती, अशी खंत आसमाच्या कुटुंबाला वाटत होती.